नमस्कार हो शेतकरी बांधवांनो, सर्वांना मानाचा जय मल्हार. चला तर आता मार्केटची अपडेट जाणून घेऊया आपण. कांदा मार्केटला आज तशी आवक बऱ्यापैकी कमी आहे, निलाव चालू आहे. निलाव तर आपण बघणार आहोतच, व्हिडिओ कंटिन्यू करा. तत्पूर्वी एक नवीन अपडेट. हे बघा, आज आजाराचं प्रमाण जर म्हटलं, बी पी, शुगर, सगळ्या गोष्टी, खूप सारे आजार आपल्यापर्यंत येऊन पोहोचलेले आहे. हं? आणि मग आपण आजारी पडलो का दवाखान्यात पोहोचतो, मग लागेल तो खर्च करतो, दोन हजार, पाच हजार, दहा हजार. पण याच्यातून रिकवर कम्प्लिटली लाईफ टाईम होणे व्हायचं असेल आणि आजारीच पडायचं नसेल तर आपल्यासाठी एक रामबाण उपाय आहे, तो म्हणजे स्पिरुलिना. बरेचसे व्हिडिओ आपण आत्तापर्यंत दिलेले आहे, त्याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पण आहे. आजारातून पूर्णपणे निघण्यासाठी हे अतिशय उत्तम आहे. व्हिडिओ कंटिन्यू करा. कांदा निलाव. असंख्य पेशंटांना आपण रिझल्ट दिलेला आहे, शुगरमुक्त, बी पी मुक्त. तर नक्कीच तुम्ही या गोष्टीचा लाभ घेऊ शकता. त्यासाठी मला व्हॉट्सअपला किंवा कॉलवरती संपर्क करू शकता. सर्व परीने तुम्हाला योग्य ती माहिती दिली जाईल आणि त्या पद्धतीनं सहकार्य केले जाईल. तुम्ही मला सहकार्य करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. काही तुमच्या समस्या असेल तर नक्कीच कमेंट करा. धन्यवाद. व्हिडिओला कंटिन्यू करा.
एकवीस बावन्न, एकवीस साठ, एकवीस एकवीस पंच्याहत्तर, एकवीस बावीसशे रुपये, बावीसशे, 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 बावीस दोन, बावीस दोन, बावीस दहा, बावीस अकरा, बावीस वीस, बावीस बावीस, बावीस तीस, बावीस एकतीस, बावीस चाळीस, बावीस एक्केचाळीस, बावीस पन्नास, बावीस एक्कावन्न, बावीस एक्कावन्न, बावीस बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, साठ, बावीस एकसष्ट, बावीस बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सत्तर, बावीस एकाहत्तर, बावीस पंच्याहत्तर, बावीस शहात्तर, बावीस ऐंशी, बावीस एक्क्याऐंशी, बावीस नव्वद, बावीस एक्क्याण्णव, बावीस ब्याण्णव, बावीस त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, नव्याण्णव, तेवीसशे, तेवीसशे एक, तेवीस दहा, तेवीस अकरा, तेवीस अकरा रुपये, तेवीस बारा, तेवीस तेरा, तेवीस चौदा, पंधरा, सोळा, वीस, तेवीस एकवीस, तीस, तेवीस एकतीस, चाळीस, तेवीसशे तेवीसशे चाळीस रुपये डबल एस. दोन हजार दहा अकरा, दोन हजार बारा पंधरा, दोन हजार सोळा सतरा, दोन हजार सतरा रुपये, दोन हजार अठरा, दोन हजार अठरा रुपये तीन. कुणाल एक साठी इकडे कुणाल देऊन टाकलं काय? दोन हजार रुपये, दोन हजार, दोन हजार एक, दोन हजार दहा अकरा, दोन हजार बारा पंधरा, दोन हजार सोळा सतरा, दोन हजार अठरा एकवीस, दोन हजार पन्नास, दोन हजार एकावन्न, दोन हजार शहात्तर, एकवीसशे, एकवीसशे एक, एकवीस दोन, तीन, चार, पाच, दस, ग्यारा, बारा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, एकवीस, बावीस, तेवीस, तेवीस, पंचवीस, सव्वीस, एकवीस पंचवीसशे, हा एकवीस, एकवीस पन्नास, एकवीसशे पन्नास, एकवीसशे एकवीसशे पन्नास आणि एक साठी, एक साठी
बावीसशे
बावीसशे साठ रुपये, बावीसशे साठ, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये, तेवीसशे एक, तेवीस दहा, तेवीस दहा रुपये, तेवीस अकरा, तेवीस बारा, तेवीस तेवीस तीस, तेवीस चाळीस, तेवीस एक, तेवीस पन्नास, तेवीस एक्कावन्न, तेवीस साठ, तेवीस सत्तर, हा चोवीस, तेवीसशे एकाहत्तर रुपये, तेवीसशे एकाहत्तर रुपये फिफ्टी.
सत्तर दोन शहात्तर एकवीसशे एकवीसशे एक एकवीस दहा एकवीस अकरा बारा पन्नास एकवीस पन्नास झाले एकवीसशे पन्नास एकवीसशे पन्नास रुपये एकवीसशे एक्कावन्न एकवीस बावन्न त्रेपन्न एकवीस चौपन्न एकवीस चौपन्न रुपये पंचावन्न छप्पन साठ एकवीस बासष्ट पासष्ट एकवीस बासष्ट रुपये तीन डबल एस एक साठी
एकवीस एक्कावन्न
एकवीस बावन्न एकवीस त्रेपन्न चार बावीस चार पाच बावीस छे सात बावीस आठ नऊ बावीस दहा बावीस अकरा बावीस चाळीस बावीस एक्केचाळीस बावीसशे पन्नास बावीसशे पन्नास बावीसशे एक्कावन्न बावीस बावन्न बावीस त्रेपन्न बावीस चौपन्न बावीस पंचावन्न बावीस छप्पन बावीस सत्तावन्न बावीस साठ बावीसशे एकसष्ट बावीसशे एकसष्ट बावीस बासष्ट त्रेसष्ट बावीस सत्तर बावीसशे सत्तर बावीसशे एकाहत्तर बावीसशे बहात्तर बावीस त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्याहत्तर बावीसशे एकोणऐंशी ऐंशी बावीसशे एक्क्याऐंशी बावीस ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी ऐंशी बावीस सत्तावीस बावीस अठ्ठावीस बावीस नव्वद बावीसशे बावीस नव्वद रुपये तीन चार एक साठी नव्वद रुपये तेवीसशे रुपये तेवीसशे एक तेवीस दहा तेवीस तेवीस वीस तेवीस एकवीस तेवीस तीस तेवीस चाळीस तेवीस एकावन्न तेवीस पन्नास तेवीस एकावन्न तेवीस बावन्न त्रेपन्न तेवीस तेवीस चौपन्न पंचावन्न छप्पन तेवीस छप्पन रुपये सत्तावन्न तेवीस अठ्ठावन्न तेवीस एकोणसाठ तेवीस साठ तेवीस एकसष्ट तेवीस बासष्ट पासष्ट सहासष्ट चौसष्ट तेवीसशे सदुसष्ट रुपये डबल एस.
वीस कर, चाळीस कर, कर पन्नास, कर बावन्न, चोपन्न, छप्पन, साठ, सत्तर, कर बावीस,
चला गोल्ट गोल्ट बोला सदोतीस रुपये कुणाल एक साठी
अरे दोन हजार का दोन हजार, दोन हजार पन्नास कर, एकवीसशे पन्नास कर,
एकवीसशे पन्नास एकवीसशे पन्नास एकवीसशे एक्कावन्न एकवीस बावन्न एकवीस त्रेपन्न एकवीस चौपन्न पंचावन्न छप्पन सत्तर किती बावीसशे करू का एकाहत्तर बावीसशे रुपये बावीसशे बावीसशे रुपये बावीसशे एक बावीस दोन बावीस तीन बावीसशे तीन रुपये बावीस चार बावीस पाच बावीस छे बावीस सात बावीस सात बावीसशे सात बावीस आठ बावीस नऊ बावीस दहा बावीस अकरा बावीसशे बारा बावीस तेरा बावीस चौदा बावीस पंधरा बावीस सोळा बावीस सतरा बावीस अठरा बावीस एकोणीस बावीस वीस बावीस एकवीस बावीस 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 तेवीस बावीस चोवीस.
हो, कुंदल भाव है, अच्छा करो. नहीं नहीं. ए, कर बावीसशे येऊ दे.
तर मित्रांनो, ही होती कांदा मार्केटची अपडेट. आजचे बाजारभाव आपण जाणून घेतले. आज दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सोमवार. तर मित्रांनो, व्हिडिओला तुम्ही शेअर करत चला, लाईक करत चला आणि काही समस्या असतील तर कमेंट करत चला. नक्कीच तुमच्या कमेंटला उत्तर दिलं जाईल आणि आमचाही रिस्पॉन्स वाढवत चला. आणि नक्कीच जर आजार मुक्त व्हायचा असेल, ॲलोपॅथिक गोळ्या इंजेक्शनपासून वाचायचा असेल तर नक्कीच मला दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. स्पिरुलिना मागवायचा असेल तरी संपर्क करा. माहिती काही अडीअडचणी असेल तरी संपर्क करा. भेटूया अशाच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra. असाच तुमचा आशीर्वाद असू द्या.